केंद्रीय निवडणूक आयोगाने सोळा मार्च रोजी लोकसभा निवडणुकाचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. देशभरात एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान लोकसभेच्या निवडणुका पार पडतील व चार जूनला मतमोजणी होईल. लोकसभा निवडणुकीसोबत अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, ओडिशा आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकाही होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुका या सात टप्प्यात पार पडतील, तर महाराष्ट्रात पहिल्या पाच टप्प्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडेल. म्हणजेच महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे रोजी मतदान होईल. प्रत्येक निवडणुकीची एक ठरलेली प्रक्रिया असते आणि ही प्रक्रिया कधी सुरू होते तर निवडणुकीच्या तारखांची घोषणा झाल्यावर, म्हणजेच निवडणूक आयोगाने विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करताच Model Code Of Conduct म्हणजेच निवडणूक आचारसंहिता लागू होते. आपण या व्हिडिओमध्ये Model Code Of Conduct काय असतं, अशा आचारसंहितेची गरज काय व यातले नियम काय सांगतात हे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देशात स्वतंत्र आणि निष्पक्षपातीने निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घातले आहेत. या नियमांना आचारसंहिता म्हणतात. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सगळ्या पक्षांनी आणि उमेदवारांनी ही आचारसंहिता पाळणं अनिवार्य आहे. एखाद्या उमेदवारानं किंवा राजकीय पक्षानं आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई केली जाऊ शकते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यास बंदी घातली जाऊ शकते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीररित्या गुन्हा दाखल केला जातो आणि कारावासाच्या शिक्षेची तरतूदही आहे. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आचारसंहितेच्या नियमाविषयी सविस्तर माहिती दिली आहे. यात राजकीय पक्ष आणि त्याच्या उमेदवाराचं सर्वसामान्य वर्तन कसं असावं याविषयी माहिती दिलेली आहे. तसेच प्रचारसभा, मिरवणुका, रॅली काढण्याविषयी नियम आणि अटी दिलेल्या आहेत. मतदानाच्या दिवशी उमेदवार आणि पक्षाचा व्यवहार कसा असावा, मतदान केंद्रावर काय करता येतं आणि काय नाही, निवडणुकीदरम्यान सत्ताधारी पक्षाची भूमिका कशी असावी, अशा अनेक नियमाचा या आचारसंहितेमध्ये समावेश आहे. आता आपण आचारसंहिता लागू झाल्यानंतरचे नियम बघणार आहोत व ते पुढीलप्रमाणे आहेत. सत्ताधारी पक्षाला निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे सरकारी घोषणा, नवीन योजना सुरू करता येत नाही. तसेच शिलान्यास, उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन असे कार्यक्रमही घेता येत नाही. सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमानाचा वापर निवडणूक प्रचारासाठी करण्यास मनाई आहे. कुठल्याही पक्षाला प्रचारसभा, रॅली किंवा मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्वपरवानगी घेणे गरजेचे असते. कुठलाही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जाती, पंथ या आधारे मतदारांना मत देण्याचे आवाहन करू शकत नाही. जाती धर्मावरून तणाव निर्माण होईल अशी कुठलीही कृती प्रचारादरम्यान करण्यास मनाई आहे. कुणाच्याही घरावर, जमिनीवर, कुणाच्याही घराच्या परिसरात, भिंतीवर देखील राजकीय पक्षाचे झेंडे, बॅनर, पत्रक असं काही लावण्यापूर्वी संबंधित व्यक्तीची परवानगी घेणं आवश्यक आहे. विनापरवानगी प्रचार करण्यास अनुमती नाही. मतदानाच्या दिवशी दारूची दुकाने बंद असतात. प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू अथवा पैसे वाटण्यास मनाई असते. मतदान केंद्राजवळ कुठल्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकाची गर्दी जमू नये याची दक्षता घ्यावी असं आचारसंहिता सांगते. मतदानाच्या दिवशी लागणारे पक्षाचे बूथ हे साधारणपणाने लावलेले असावे. प्रचार साहित्य किंवा मतदारांना भुलवणारी कुठलीही गोष्ट तिथे असता कामा नये. मतदारांसाठी कुठल्याही खाण्यापिण्याची व्यवस्था तिथे नसावी.
निवडणूक आयोगाने दिलेल्या आचारसंहितेनुसार भ्रष्ट आचरण आणि अपराध किंवा गुन्हा या श्रेणीत बसणारी कुठलीही कृती उमेदवार किंवा त्याचे कार्यकर्ते, राजकीय पक्ष यांनी करता कामा नये. मतदारांना पैसे देणं, मतदारांना धमकी देऊन घाबरवणं, बोगस मतदान, मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आतल्या कक्षेत कुठल्याही पद्धतीने प्रचार करणं, प्रचाराचा अवधी संपल्यानंतरही प्रचार करत राहणे आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणे किंवा परत आणणे, त्यांचा जाण्या येण्याची सोय करणे, वाहन मिळवून देणे यातलं काहीही करण्यास आचारसंहितेनुसार बंदी आहे. आता आपण बघणार आहोत की आचारसंहितेची सुरुवात कशी झाली. तर आचारसंहितेची सुरुवात ही एकोणीसशे साठ सालच्या केरळ विधानसभा निवडणुकापासून झाली. राजकीय पक्षांशी सल्लामसलत करून त्यांच्या सहमतीने आचारसंहिता तयार करण्यात आली. कुठल्या कुठल्या नियमाचे पालन करणार हे पक्ष आणि उमेदवारांनी ठरवले. एकोणीसशे बासष्टच्या सार्वत्रिक निवडणुकानंतर एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा आणि सर्व विधानसभा निवडणुकीत आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यात आली व त्यामध्ये नव्या नव्या गोष्टी आणि नियम जोडले जाऊ लागले. निवडणूक आचारसंहिता कुठल्याही कायद्याचा भाग नाही, पण आचारसंहितेतील काही नियम हे I P C कलमाच्या आधारे लागू करण्यात येतात. तरीही अनेकदा राजकीय पक्ष आणि उमेदवार आचारसंहितेच्या अटी गांभीर्याने घेत नाही. त्यामुळे दरवेळी कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्ष किंवा उमेदवारावर आचारसंहितेचा भंग केल्याची कारवाई होताना दिसते. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.